कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत आज एक ऐतिहासिक क्षण नोंदवला गेलाय. तृतीयपंथी समाजातील उमेदवारांनी थेट निवडणूक रिंगणात उतरत उमेदवारी अर्ज दाखल केले असून महाराष्ट्राच्या राजकारणात हा एक महत्त्वाचा टप्पा मानला जातोय. कोल्हापूर महापालिका निवडणुकीत आज तृतीयपंथी समाजानं नवा इतिहास घडवला. प्रभाग क्रमांक वीस मधून शिवानी गजबर यांनी तर प्रभाग क्रमांक सतरा मधून सुहासिनी जोगळेकर यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. आज सकाळी हॉकी स्टेडियम आणि आपटेनगर इथल्या मतदान केंद्रावर या अर्जांची प्रक्रिया पार पडली. समान हक्क, प्रतिनिधित्व आणि समाजाच्या सर्व घटकांना न्याय मिळावा या उद्देशानं तृतीयपंथी समाजानं राजकीय सहभाग वाढवल्याचं यावेळी स्पष्ट झालं. कोल्हापूरच्या निवडणूक इतिहासात हा क्षण नवा अध्याय ठरणार असून मतदारांचा प्रतिसाद आता कोणत्या दिशेनं जातो याकडे सर्वांचे लक्ष लागलंय.